ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाडात सत्यजित पाटील सेना लागली कामाला, महाविकास आघाडीने निवडून आणण्यासाठी चंग बांधला. कुरुंदवाड येथे शुक्रवारी महाविकास आघाडीच्या शिवसेना उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पक्ष व मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र बैठक पार पडली. एकवीस एप्रिल रोजी महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांचा शिरोळ तालुक्यातील दौऱ्याबाबत या बैठकीत नियोजन ठरलं.
एकवीस एप्रिल रोजी महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांचा बस्तवाड, मजरेवाडी, अकिवाट, राजापूर, खिद्रापूर, राजापूरवाडी, सैनिक टाकळी, जुने नवे दानवाड, टाकळीवाडी, दत्तवाड, घुसरवाड, हेरवाड, तेरवाड आणि कुरुंदवाड दौरा असून हा दौरा यशस्वी करण्यासाठी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून शुक्रवारी कुरुंदवाड येथील कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष सरफराज जमादार यांच्या निवासस्थानी रणनीती आखण्यात आली. शिवसेना उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पक्ष व मित्र पक्षांनी सत्यजित पाटील यांना निवडून आणण्याचा चंग बांधला आहे. एकंदरीत कुरुंदवाड येथील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सत्यजित पाटील यांना खासदार करण्यासाठी जोमाने कामाला लागले आहेत. यावेळी शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख वैभव उगळे, काँग्रेस शहराध्यक्ष विजय पाटील, शिवसेना उबाठाचे शहराध्यक्ष बाबासाहेब सावगावे, राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष विधानसभा अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार, शहराध्यक्ष तानाजी अलासे, दत्त साखर कारखान्याचे संचालक शेखर पाटील, माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर, नजीर मकमल्ला, रामचंद्र मोहिते, पप्पू पाटील आदी महाविकास आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.